सोलापुरातील मानाचा इच्छा भगवंताची गणेशोत्सव मंडळाच्या लाडक्या गणरायांची प्राणप्रतिष्ठापना मोठ्या भक्तिभावात संपन्न झाली. डीजे डॉल्बीला फाटा देत पारंपरिक वाद्यांना मिरवणुकीमध्ये मंडळांनी प्राधान्य दिले. दरम्यान रामवाडी परिसरातील सोलापूर महानगरपालिका आरोग्य केंद्रासमोर इच्छा भगवंताची परिवाराचे आधारस्तंभ लक्ष्मण मामा जाधव यांच्या मार्गदर्शनाने इच्छा भगवंताची परिवाराचे मार्गदर्शक अनिलदादा जाधव, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, कार्यसम्राट नगरसेवक नागेश अण्णा गायकवाड, मंडळाचे अध्यक्ष मोहित गायकवाड, प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड यांच्या हस्ते इच्छा भगवंताची गणेशाची पूजा करण्यात आली. याप्रसंगी मंडळाचे आदित्य जाधव, प्रेम नागेश गायकवाड, उत्कर्ष गायकवाड, कार्तिक जाधव, अजिंक्य जाधव, करण जाधव, तुषार गायकवाड, आदित्य जाधव, आनंदकर, माऊली जरग, माणिक कांबळे, वसंत कांबळे, दर्शन दुबे, तेजस गायकवाड, तन्मेश गायकवाड, अनिकेत चंदू, आदर्श चंदू जाधव, बसू शेवगार, दर्शन बिराजदार, प्रथमेश पवार, अथर्व गायकवाड, श्रीनिवास गायकवाड, नागराज गायकवाड, साद मुलाणी, महादेव राठोड, आनंद गाडेकर यांच्यासह इच्छा भगवंताची परिवाराचे गणेश भक्त मोठ्या संख्येने मिरवणुकीत सहभागी झाले होते. दरम्यान रामवाडी सोमपा दवाखाना येथून मिरवणुकीस प्रारंभ करून पटवर्धन चाळ, साईबाबा चौक, लिमयवाडी, आदिशक्ती माता चौक, सेटलमेंट मार्ग, मास्तर मैदान, ऐक्य चौक, भोपळे चौक, इच्छा भगवंताची चौक या मार्गावरून मोठ्या दिमाखात ढोल, ताशा, हलग्या आणि पारंपरिक वाद्यांच्या गजरात मिरवणूक मार्गस्थ झाली आणि इच्छा भगवंताची चौक येथे श्रींची प्राणप्रतिष्ठापना मिरवणुकीचे विसर्जन करण्यात आले. गणेशोत्सवाच्या 11 दिवसांच्या काळात विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येणार आहेत. गरजू गरजवंतांना शालेयोपयोगी साहित्य, रक्तदान शिबिर, महिलांसाठी विविध स्पर्धा अशा कार्यक्रमांचा समावेश असणार असल्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी सांगितले. इच्छा भगवंताची मंडळाचे गेल्या अनेक वर्षांपासून आधारस्तंभ लक्ष्मण मामा जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली अत्यंत शिस्तबद्ध मिरवणूक काढण्यात येते. यंदाच्या वर्षी डीजे डॉल्बीला फाटा देत पारंपरिक वाद्यांना प्राधान्य दिले. गणेशोत्सवात गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन करण्याला खूप महत्त्व आहे. मोठ्या भक्तिभावात मंडळाच्या श्रींची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली असल्याचेही किसन जाधव यांनी सांगितले. सालाबादप्रमाणे यंदा देखील शेकडो संख्येने इच्छा भगवंताची परिवाराचे गणेश भक्त मिरवणुकीत सहभागी झाले होते. विशेषतः डॉल्बीमुक्त मिरवणूक ही संकल्पना यंदाच्या वर्षी मंडळाने केली आहे, असेही मंडळाचे मार्गदर्शक अनिल दादा जाधव म्हणाले. मोठ्या भक्तिमय व मंगलमय वातावरणात धार्मिक विधिवत पूजन होऊन इच्छा भगवंताची गणेशोत्सव मंडळाच्या श्रींची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली.